होळकर आहे. मी एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे I R C T C भोपाळहून. हे जे ट्रेन आहे दोन ज्योतिर्लिंगची, ह्याच्यामध्ये दोन ज्योतिर्लिंग ऑलरेडी इन्क्लुडेड आहे, रामेश्वरम आणखीन मल्लिकार्जुन. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही इन्क्लूड केलेलं आहे अं, कन्याकुमारी कन्याकुमारी आणखीन अ, तिरुपती जे दर्शन आहे. ह्याच्यामध्ये अ, जे पॅकेज आहे ते स्लीपर इकॉनॉमीमध्ये दोन वीस हजार आठशेचं आहे, आणखीन थर्ड एसी स्टँडर्डमध्ये पस्तीस हजारचं आहे, आणखीन सेकंड एसी कम्फर्ट श्रेणीमध्ये छेचाळीस हजार पाचशेचं आहे. ह्याच्यामध्ये सर्व इन्क्लूज आहे, जेवण, खावण, राहवण ह्याच्यामध्ये ऑलरेडी इन्क्लूड करून ठेवलंय. आणखीन ट्रेन कन्फर्म ट्रेन तिकीट्स आहे. ह्याच्यामध्ये सिक्युरिटी गार्ड्स आहे. प्रत्येक कोचमध्ये एक कोच इन्चार्ज आहे जो जे आपल्याला सूचना करता आहे. आणखीन प्रवाशांशी प्रवाशीसाठी याच्यामध्ये इन्शुरन्स पण इन्क्लूड आहे.
याची मेडिकल सुविधा कशी राहणार आहे, काय?
इमर्जन्सी बेसिसवर आता ह्याच्यामध्ये कोणाला काही इमर्जन्सी झाली तर नेक्स्ट स्टेशनवर डॉक्टर अटेंड करतात. डॉक्टर येऊन जाणार आहे डायरेक्ट. आणखीन ते मेडिकल सुविधा ह्याच्यामध्ये देतात.
काही कारणास्तव मध्यंतरी अगर रेल्वे थांबली, त्यावेळेस यात्रेकरांना मंदिरपर्यंतची सोय कशी करण्यात येणार आहे, काय सांगाल?
ह्याच्यामध्ये अं, दोन कंपोनेंट्स आहे, ट्रेन आणखीन बसचं. तर ट्रेन आपल्याला हे माहिती आहे, ह्याच्यामध्ये क्लिअरन्स आहे की ट्रेन एक पर्टिक्युलर स्पॉट म्हणजे रेल्वे स्टेशन पर्यंतच जाणार. त्याच्यानंतर जे अ, अ, पुढची जे अ, आपली कनेक्टिव्हिटी असणार आहे ते बाय बस असणार आहे सर.
आणखी एक, तिकीट कॅन्सलेशन अगर झालेलं असेल मध्यंतरी दोन चार दिवस किंवा हप्ताभर अगोदर, तर अशा पोझिशनमध्ये कस्टमरला किंवा यात्रेकरांना पैसे रिफंड कसे येतील, काय सांगा?
सर, ह्याच्यामध्ये रिफंडची वेगळी वेगळी पॉलिसी आहे. चार मेन त्याच्यामध्ये बिंदू आहे. पंधरा दिवसच्या अगोदर अ, जसं आपण कॅन्सलेशन करतात तर अडीचशे रुपये प्रति व्यक्ती ह्याच्यामध्ये कापणार. त्याच्यानंतर फोर्टीन टू एट डेजचे मध्यंतर आता कॅन्सलेशन कोणी करणार आहे तर पच्चीस टक्का ह्याच्यामधनं कॅन्सलेशन चार्ज कापून पंच पंच्याहत्तर पर्सेंट परत रिफंड होणार आहे. त्याच्यानंतर अ, सात ते चार दिवसच्या मध्यंतर आता ह्याच्यामध्ये कोणी कॅन्सलेशन करणार आहे तो पच्चा पचास पर्सेंट ह्याच्यामध्ये, अ, पन्नास पर्सेंट ह्याच्यामध्ये जे आहे कॅन्सलेशन चार्जेस कापणार, आणखीन पन्नास पर्सेंट रिफंड होणार. त्याच्यानंतर तीन दिवसाचे अंतर एक्सक्लुडिंग डिपार्चर डेट कोणी कॅन्सलेशन करणार आहे तर there is no charges liable to pay to anyone. ह्याच्यामध्ये कोणताच चार्ज लायबल नाही आहे. पण अ, त्यांच्याकडे एक ह्याच्यामध्ये एक शक्यता असणार की लोक त्याच्यामध्ये नेम चेंज करू शकतात प्लस फर्स्ट ब्लड ब्लड रिलेशनमध्ये.